महायुतीबाबत बच्चू कडूंनी सूचक वक्तव्य केले. अमरावतीमध्ये आमची मैत्रीपूर्ण लढत आहे, आमचा वाद हा केवळ एका जागेपुरती आहे असं बच्चू कडू म्हणालेत. मात्र आम्ही महायुतीतून बाहेर पडावं असं भाजप आणि शिवसेनेला वाटत असेल तर आमची हरकत नाही असा इशारा त्यांनी दिला. अहमदनगरमध्ये अजित पवारांना मोठा धक्का बसला. अजित पवार गटाचे आमदार निलेश लंकेंनी आमदारकीचा राजीनामा दिला. निलेश लंके हे लोकसभा निवडणूक लढवण्यासाठी इच्छुक आहेत. मात्र दक्षिण नगरमधून भाजपकडून सुजय विखे पाटील यांना तिकीट देण्यात आले. त्यामुळे तुतारी चिन्हावरून निलेश लंके सुजय विखे पाटील यांच्या विरोधात लढणार आहेत. चंद्रपूरमध्ये लोकसभा निवडणूक पार्श्वभूमीवर काँग्रेसला मोठा धक्का बसलाय. विरोधी पक्षनेते विजय वडेट्टीवार यांचे कट्टर समर्थक आणि काँग्रेसचे माजी जिल्हाध्यक्ष प्रकाश देवतळेंनी पक्षाच्या प्राथमिक सदस्यत्वाचा राजीनामा दिला. तेली समाजाचे नेते देवतळे लवकरच भाजपत प्रवेश करण्याची शक्यता आहे.
अमृत नोनी Artho Plus, ये एक प्रूवन फॉर्मूला है। इसमें मौजूद नोनी फल के गुण और आयुर्वेदिक जड़ी बूटियां शरीर को जरूरी पोषक तत्व देने के साथ साथ हड्डियों और जोड़ों के घिसने, उनमें होने वाले सूजन और दर्द को रोकने में मदद करता है।
दर्द मुक्त जीवन के लिए अमृत नोनी Artho Plus.
मध्ये पंकजा मुंडे यांनी राष्ट्रवादी काँग्रेसचे प्रकाश सोळंके यांची त्यांच्या घरी जाऊन भेट घेतली. राष्ट्रवादी हा आपला मित्रपक्ष असल्यानं सोळंकेंची भेट घ्यायला आल्याचं पंकजा मुंडेंनी सांगितलं. गोपीनाथ मुंडे यांच्या आशीर्वादानं आपण पहिल्यांदाच आमदार झालो, आता ते ऋण फेडण्याची वेळ आल्याचं यावेळी सोळंके म्हणाले. लोकसभेची यंदाची निवडणूक म्हणजे स्वाभिमान विरोधात स्वार्थासाठी कोलांट उड्या स्वरूपाची असल्याचं वक्तव्य अमोल कोल्हे यांनी केलं आणि यामधून त्यांनी शिवाजीराव आढळराव पाटील यांच्यावर निशाणा साधला. पिंपरीतल्या भोसरी मतदारसंघात प्रचारादरम्यान ते बोलत होते. ठाकरे गटाकडून संभाजीनगरची उमेदवारी चंद्रकांत खैरेंना मिळाल्यानंतर त्यांनी विजयाचा निर्धार केला. अंबादास दानवे आणि आपल्यामध्ये आता काहीही वाद नाहीये, आपण दोघे हातात हात घालून प्रचार करणार असून संभाजीनगरमधून ठाकरेंना रिझल्ट देणार असल्याचं खैरे म्हणाले. शिंदे गटाकडून शिर्डीसाठी खासदार सदाशिव लोखंडेंचं नाव जाहीर झालं. यासाठी त्यांनी मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंचे आभार मानले. खासदार झाल्यावर आपण घाटमाथ्याचं पाणी शेतकऱ्यांसाठी आणू, शिर्डीमध्ये IT park उभारून तरुणांसाठी रोजगार निर्मिती करू असंही ते म्हणाले. जानकरांनी डावपेच केल्यामुळे त्यांना जागा मिळाली. पवारांसोबत गेलो असतो तर आपल्यालाही मिळाली असती, मात्र प्रामाणिक असल्यामुळे गेलो नसल्याचं रामदास आठवले म्हणाले. दरम्यान त्यांनी फडणवीसांची भेट घेऊन लोकसभेसाठी जागा नसेल तर केंद्रामध्ये कॅबिनेट, राज्यात मंत्रिपद, विधानसभेत जागा तसंच महामंडळामध्ये वाटा देण्याची मागणी केली. अरविंद केजरीवाल यांच्या अटकेविरोधात उद्या इंडिया आघाडी मैदानात उतरणार आहे. दिल्लीमध्ये विरोधकांकडून मोठी रॅली काढण्यात येणार आहे. यामध्ये मल्लिकार्जुन खरगे, राहुल गांधी, उद्धव ठाकरे, शरद पवार उपस्थित राहणार आहेत.